Ahmadpur Vidhansabha मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार विनायकराव पाटील आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, पुन्हा एकदा आपण निवडणुकीच्या मैदानामध्ये आहात. कशा पद्धतीची ही लढाई राहणार आहे? महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत तुम्हाला राहील असं वाटतं का अन्य कोणी तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये आहे?
नाही, इथं आज जर या मतदारसंघाची आपण परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती किंवा परिस्थिती पाहिली तर महायुतीचा जो बी उमे उमेदवार आहे, कारण मी प्रयोग करून बघितला मागच्या वेळेस, त्या उमेदवाराला इथून निवडून येणं खूप कठीण आहे. आणि त्यातल्या त्यात जर लोकांच्या कामात असणारा माणूस असेल, लोकांच्या संपर्कात असणारा माणूस असेल, लोकांची जी मागणी आहे ते मागणी पूर्ण करणारा माणूस असेल तर एका दिवस लोक स्वीकारतील. पण हे सगळीकडून मला वाटतंय की एक तर महायुतीचे उमेदवार आणि दुसरीकडं कुणाचा संपर्क नाही, कुठल्याच गावात कामं नाही, म्हणून त्यांच्याबद्दल खूप या मतदारसंघामध्ये नैराश्य आहे. आणि दुसरा राहिला उमेदवार, आता या मतदारसंघात दोन प्रयोग आहेत, एक पैशाच्या ताकदीवर निवडणूक लढू लागलेत आणि दुसरे जातीच्या ताकदीवर. तेव्हा एक जात घेऊन उमेदवार कोणी गेला आणि ते दुसऱ्याला नमस्कार बी करत नाही. त्याच समाजाच्या समोर जर दुसऱ्या मतदाराला आपण जर त्यांना जर वेगळ्या भाषेमध्ये बोलत असू तर या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना कसे लोक स्वीकारणार आहेत?
जातीपातीचे समीकरण कसे राहील वाटतं? जरांगे पाटलांचा मोठा इम्पॅक्ट आपण लोकसभा निवडणुकीमध्ये बघितला, त्याचा नेमका फायदा कोणाला होईल? इकडे ओबीसी आरक्षण सुद्धा तिकडून सुद्धा म्हणजे अनेक जण मैदानामध्ये आहेत. कसं वाटतं एकूण एक आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा जातीपातीचे गणित?
नाही, इथं आरक्षणाचाही मुद्दा असला आणि ओबीसीचाही मुद्दा काढून त्यांनी राजकारण करायचा प्रयत्न केला तर लोकात हे मुद्दे नाहीत. लोकांमध्ये जे उमेदवार सक्षम आहे, आपली से काम करू शकतोय, अशाच उमेदवाराच्या पाठीमागं राहावं ही लोकांची धारणा झालेली आहे. राहिला विषय की महाविकास आघाडी का महायुती, आज महाविकास आघाडीच्या सोबतच या ठिकाणी लोकांचा आशीर्वाद, लोकांचं सहकार्य आहे. महायुतीबद्दल प्रचंड नाराजी आहे आणि जे कोणी जातीच्या नावावर उभं टाकले आहेत त्या जातीनंही त्यांना ओळखून आहे की हे कशासाठी उभं टाकलेत. कारण काही लोकांना सवय लागली आहे की आता उभं टाकलं ना आमदार झालो की लगेच पन्नास खोके मिळतील, शंभर खोके मिळतील, घालायचे दहा रुपये आणि काढायचे कोटीवर रुपये, अशा भावनेतून काही उभा टाकले असतील तर मला वाटतं त्यांचे मनसुबे काही आता ह्या निवडणुकीत पूर्ण होणार नाहीत. जनतेला सगळ्याला माहिती आहे. आणि मग इथं ओबीसी फॅक्टर चालत नाही, कुठल्या जातीचा फॅक्टर चालत नाही. इथं फक्त जे माणूस आपल्यासाठी प्रयत्न करणार आहे, मतदारसंघाचा विकास करणार आहे, त्यासाठी लोक मतदार महाविकास आघाडीला देणार आहेत असं मला वाटतं.
विद्यमान आमदार अडीच हजार कोटींची कामं झालेली आहे सांगतामध्ये, त्याचा सांगतायत, त्याचा कितपत इम्पॅक्ट होईल असं वाटतं?
मतदारसंघात तर कुठंच कामं दिसत नाही. आता त्यांना माहीत, कुठं काम केले ते अडीच हजार मला वाटतं हे कर्मचाऱ्याचे पगार, निराधाराचे पगार, हे मोफत धान्य हे पकडून सांगत असतील ते कदाचित.
भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत, त्यांचा कोणाला फायदा होईल असं वाटतं?
मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं माझ्या भोवती रिंगण त्यांनी केलं होतं सेम तीच परिस्थिती त्यांच्याबद्दल झालेली आहे.
हम्म, हम्म.
आता कुणाला फायदा होते ते तुम्ही विचार करा. आणि महाविकास आघाडीच्या बाबतीत लोकांमध्ये एवढा उत्साह आहे, मी शब्दात तर सांगू शकत नाही, कारण मी अनेक निवडणुका आतापर्यंत बघितल्या, पण या निवडणुकीमध्ये तरुण मुलं असतील, शेतकरी असतील किंवा आमच्या महिला वर्ग असेल, महिलांना त्यांनी पंधराशे रुपये देऊन त्यांना वाटलं होतं लाडकी बहीण योजना आणल्यामुळं, पण या सगळ्या लाडक्या बहिणी मला वाटतंय माझ्यासारख्या भावाच्या पाठीमागे आहेत.
कुठले कुठले मुद्दे प्रभावी ठरतील असं वाटतं?
नाही, आता शेतकरी असेल, शेतमजूर असेल किंवा शिकलेली मुलं असतील ज्यांना कुठलंच या ठिकाणी हाताला काम नाही, आणि महिला असतील, महिला सुरक्षित नाहीत, हे सगळे मुद्दे आम्ही तर मांडून आलो, पण आमच्या अगोदर लोकांनाच माहीत झाले. त्याच्यामुळं महायुतीवर लोक खूप नाराज आहेत. आणि महाविकास आघाडी आता त्यांनी जो जाहीरनामा आपण बघितला, लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये द्यायचं त्यांनी म्हणजे त्यांचं जर सरकार आलं तर या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठीच्या असतील, आरोग्यासाठीच्या योजना असतील किंवा विद्यार्थ्यांना समजा ज्यांना नोकरी नाही अशाला चार हजार रुपये, या बाबतीत थोडं आकर्षण महाविकास आघाडीच्या पाठीमागं लोकांचं आहे.
आता विद्यमान आमदारांनी अनेक आश्वासने दिलेली, मागच्या निवडणुकीत दिली होती, ती कितपत पूर्ण झाली असं तुम्हाला वाटतं आणि तुमचं काय विजन राहणार?
बघा, आता मी फिरायलो, आता ते अडीच हजार कोटीचे कामं आणले म्हणून सांगतात, ते कुठंच कामं दिसत नाही. दोन तीन अहमदपूरच्या इमारती त्याच्यातले तर अर्ध्या माझ्याच काळात मंजूर झाल्या. नगरपालिकेची इमारत तर मीच मंजूर केली होती, पंचायत समितीच्या इमारतीचा प्रस्ताव त्यावेळेस मीच पाठवलेला होता, मंजुरी शेवटच्या टप्प्यात होती. आणि म्हणून आज या शासनावर किंवा आमदारावर आमदारावर तर प्रचंड नाराजी आहे. आज मतदारसंघात फिरत असताना आमदार कितव्या क्रमांकावर आहेत हे त्यांनाच माहिती असतं. खूप त्यांचा प्रयत्न चालू आहे, काही झालं तर निवडून आलं पाहिजे. आता मला वाटत नाही लोक काही आमिषाला कुठल्या भूलतापाला बळी पडतील म्हणून. लोक वर्गणी करून मला पैसे दिले, दाखवू का तुम्हाला? हे बघा, हे काय असे हातात आणलेले नसतील. जिथं गेलं तिथं कोणी हजार, दोन हजार, पाच हजार, हे कशाचे लक्षण आहे? हे तर नाहीत ना जवळ येतं.
गावागावात वर्गणी करून
नाही, वर्गणी म्हणा किंवा खिशात जेवढे आहेत तेवढे काढून खिशात घालणं, म्हणजे अशा पद्धतीची भावना लोकांची झालेली आहे. मला वाटतं की शंभर टक्के कोणीच रोखू शकत नाहीत आपल्याला.
आता काय म्हणजे आता विद्यमान आता तुम्ही आगामी निवडून आल्यानंतर तुमचं काय विजन राहणार अहमदपूर चाकूर विधानसभा?
नाही सर, आता तुम्ही आमच्याच मतदारसंघातले, अगोदरची मी आमदार होण्याच्या अगोदर या मतदारसंघातली काय परिस्थिती होती? चौदाला मी निवडून आलो, चौदा ते एकोणीसमध्ये नांदगाव आणि चाकूर आणि लातूरच्या मध्ये घरणी आपण मंजूर, आपला एम I D C मंजूर करून घेतली, पाचशे हेक्टर जमीन अक्वायर करून त्याचं भूमिपूजन केलं. ते एम I D C जर झाली असती या पाच वर्षाच्या काळात कमीत कमी पंधरा हजार तर लोकांना इथं रोजगार उपलब्ध झाला असता. पण ते म्हणले नाही, एम I D C कुठं मंजूर झालेले. आता आमदारकी जाते वेळेस सांगू लागले सगळ्याला, नाही नाही झाले आमदार एम I D C, लवकरात लवकर काम पूर्ण करू. हेच विजन असलं पाहिजे. नुसतं आमदार होऊन आमदार मिरवण्यासाठी आमदार पद आहे का? लोकांमध्ये राहिलं पाहिजेत, लोकांचे प्रश्न जाणून घेतले पाहिजेत. सतत ज्या लोकांची ज्या कामाची मागणी आहे तेच कामं केले तर लोकांना वाटतं की आमचा विकास केला. उगीच काहीतरी लादायचं, जसं की आता हे महायुतीचं सरकार लादते, लाडकी बहीण योजना कोणी मागितली होती का? त्यांना दोन हजार रुपये कोणी मागितले होते का? एकीकडं आता महाविकास आघाडीच्या शासनानं सांगितलं की आम्ही सात हजार रुपयानं तुमचं सोयाबीन खरेदी करू. अशा पद्धतीनं जर या ठिकाणी धोरण ठरवलं, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, महिला असतील आणि शिकलेले मुलं असतील, त्यांना जर कामं दिले तर शासनाला दुसरं काय करायची गरज आहे मला सांगा. हे तर रस्ते, इमारती ते होतच राहणार आहेत, पण बाकीच्या कुठल्याच गोष्टी नसल्यावर नुसतं रस्त्यानं चालवून कसं उपजीविका भागू शकणार?
ज्यांनी विरोधकावर तर कुरघोडी कुरघोडी आपल्या वक्तव्यातनं केलेलीच आहे, मात्र जनता आपल्यासोबत असल्यामुळं विजय आपलाच राहील असा दावा त्यांनी केलेला आहे. शशिकांत पाटील, लातूर.
सर.